जय मुक्ताई. मुक्ताई वार्ता न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मीरा भाईंदर राड्यानंतर तसेच मोर्चेकऱ्यांनी परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांना टार्गेट केल्यानंतर शिंदेच्या आमदारांमध्ये धास्ती अशी बातमी प्रचंड Viral झाली. यावर मंत्री Uday Samant यांनी विधान भवन येथून पत्रकारांशी संवाद साधला. पाहूयात ते काय म्हणाले.
नाही, धास्ती कोणाकडनं तुम्हाला सापडली मला माहीत नाही. Pratap Sarnaik साहेबांनी स्वतः याचा खुलासा केलेला आहे. काल जे काय Pratap Sarnaik साहेबांनी तिथं जाऊन मराठीबद्दलची भूमिका मांडलेली आहे, ही कौतुकास्पद आहे. मीरा भाईंदरमध्ये मराठी माणसांचा जो मोर्चा निघालेला होता, त्या बाबतीमध्ये स्वतः Pratap Sarnaik साहेब त्याच्यामध्ये सामील झालेले होते आणि त्यांनी स्वतःची आणि पक्षाची भूमिका स्पष्ट केली की शिवसेना ही महाराष्ट्रातल्या मराठी माणसाबरोबर होती, आहे आणि भविष्यामध्ये कायमस्वरूपी तशीच राहील, अशा पद्धतीची भूमिका Pratap Sarnaik साहेबांनी मांडली. परंतु तिथे ज्या पद्धतीनं प्रकार घडवण्याचा काही प्रयत्न केला, ते त्याच्यातले सगळे युबीटीचे लोक होते. त्याच्यामुळे युबीटीच्या लोकांना आम्ही चांगलं काम केलेलं सहन होत नाही, तसंच Pratap Sarnaik साहेबांनी चांगलं काम केलेलं सहन होत नाही, म्हणून त्यांनी हुल्लडबाजी केली. त्याच्यामध्ये मोठं काय, मराठी माणूस आणि मला जे माहिती आहे ते मराठी एकीकरण समितीचे जे अध्यक्ष आहेत गोवर्धन देशमुख, हे देखील माननीय Pratap Sarnaik साहेबांबरोबर बाईट देताना बाजूला होते आणि त्याच्यामुळं त्यांनी मराठी एकीकरण समितीच्या मोर्चाला पाठिंबा दिला होता आणि त्यांनी सिद्ध केले की शिवसेना मराठी माणसाबरोबर आहे.